नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जिल्ह्यात लाच चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना आणखी एक प्रकरण समोर आलंय. नगर भूमापन अधिकारी कार्यालयातील एका खासगी पंटरला दलकरी लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी रंगे हात पकडलाय. तक्रारदाराच्या आजोबांच्या नावाने असलेल्या प्लॉटवर वारस नोंदणी, हक्क सोडण्याची प्रक्रिया आणि कर्जाच्या बोजाची नोंद रद्द करण्यासाठी संबंधित कार्यालयातील अविनाश सदाशिव सणांसे यांनी 15,000 रुपयांची लाच मागितली होती. तसेच काम सुरू करण्यासाठी तातडीने 1500 रुपये देण्याचीही मागणी केली आहे. तक्रारदाराने या प्रकरणाची माहिती एसीबी विभागाला दिल्यानंतर सापळा रचण्यात आला. ठरल्याप्रमाणे तक्रारदाराने आरोपीला 1000 रुपये दिल्यावर एसीबी पथकाने सणांसे याला रंगेहात पकडलं. या प्रकरणी जळगाव जिल्हा पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर, पोलीस निरीक्षक स्मिता नवघरे, पोको राकेश दुसाने आणि अमोल सूर्यवंशी यांच्या पथकाने केली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.